राम राम पाहुण्यांनो, AaiBabanchiTijoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चमचमीत अशी BhindiFry. आणि ही BhindiFry आमची आई आमच्या डब्याला लहानपणी खूप द्यायची, कारण भेंडीची भाजी तर आम्हाला आवडत नव्हती, तर मग हे असं BhindiFry वगैरे करून द्यायची आणि आम्ही पूर्ण डब्बा संपवूनच यायचो घरी. तुमच्याही लहान मुलांना ही भेंडी फ्रायची भाजी नक्कीच आवडेल आणि नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून. अगदी 5 मिनिटात तयार होणारी ही BhindiFry. चला रेसिपी बघू. मी इथे पाव किलो भेंडी घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त करू शकता. आता ही भेंडी स्वच्छ धुवून आणि कोरड्या फडक्याने चांगली पुसून घेतलेली आहे. एकदम कोरडी करायची, अजिबात पाण्याचा एकही थेंब राहिला नाही पाहिजे. आणि भेंडीचं शेवटचं देठ आणि पुढचं देठ हे कापून घ्यायचं आणि त्यानंतर भेंडीचे असे उभे काप करायचे आहेत. उभे काप करून मध्ये पण चीर द्यायचे आहे. म्हणजे हे बघा, असे भेंडीचे तुकडे करायचे आहेत. हे 8 भागामध्ये तुकडे होतील. जर भेंडी मोठी असेल तर 8 भागात होतील आणि छोटी असेल तर 4 भागातच होऊन जातील. हे बघा, हे असे मधोमध कापायचेत आणि भेंडी आतमध्ये किडकी आहे की नाही ते पण बघायचे आणि मगच याला कापायचे. हे अशा पद्धतीने 4 भाग करायचे याचे आणि मध्ये 2 तुकडे करायचे. हे अशा पद्धतीने मी सगळे चिरून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये पुढील साहित्य टाकून घेऊया आपण. आता मी इथे पाव चमचा हळद टाकली. त्यानंतर मी इथे मालवणी मसाला टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही मसाला, तिखट मसाला टाकू शकता. आता मी मालवणी मसाला इथे 2.5 ते 3 चमचे टाकलेला आहे. थोडं तिखटच ही BhindiFry छान लागते, त्यामुळं मी त्याप्रमाणे टाकले. आता लहान मुलं डब्याला नेतात म्हणून मसाल्याचं प्रमाण अगदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, ही पण एक अर्धा चमचा टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. अगदी थोड्याशा साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर मी इथे बेसन टाकणार आहे. हे चणा डाळीचं पीठ आहे आणि हे 2 चमचे मी टाकलेलं आहे इथे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला 1 चमचा टाकायचा आहे, 1.5 चमचा टाकायचा आहे, तुम्ही टाकू शकता. आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ त्याच्या दुप्पट घेतलंय, म्हणजे आता 2 चमचे मी बेसन टाकले तर 4 चमचे मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलंय. कॉर्नफ्लॉवरचं पीठ म्हणजे मक्याचं पीठ टाकलंय मी इथे.
आणि हे टाकल्यानंतर मी हे व्यवस्थित मिक्स करणार आहे. आता हे हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. हे असं मिक्स झालेलं आहे आणि मिक्स झाल्यानंतर मी कढई पण तापायला ठेवली होती गॅसवर आणि गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. आता कढईमध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून एवढं तेल टाकणार आहे. आता हे तेल छान असं तापून द्यायचं आहे आणि तापल्यानंतर थोडी थोडी करून भेंडी याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची. एकदम सगळी टाकल्यानंतर मग काय होईल, ती व्यवस्थित फ्राय होणार नाही, त्यामुळं आणि फ्राय व्हायला थोडा टाईम लागेल, तर थोडी थोडी करून मी फ्राय करून घेते आणि कुरकुरीत पण होईल. तुम्हाला कुरकुरीत आवडत असेल तर गॅसची फ्लेम मोठी करून याला 1 मिनिटभर याला फ्राय करायचे शेवटी. आणि आता मी गॅसची फ्लेम मध्यम केलेली आहे आणि भेंडी टाकलेली आहे याच्यामध्ये फ्राय करायला. आता लगेच हलवायचं नाहीये, फक्त भेंडी व्यवस्थित पसरवून घ्यायची कढईमध्ये किंवा तुमच्या पॅनमध्ये आणि मस्त ह्याला एक 5 ते 7 मिनिट मस्त फ्राय होऊन द्यायचं याला. हे बघा, अशा पद्धतीने फ्राय होत आहे. मी अजिबात हलवलेलं नाहीये याला, हे असंच ठेवलेलं आहे. हळूहळू शिजत आली की मग त्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचंय आणि हलवत राहायचंय. आणि ही अशी शिजली की मग तुम्ही गॅसची फ्लेम मोठी करून 1 मिनिटभर याला फ्राय केलीत तर भेंडी एकदम कुरकुरीत होते. आणि कुरकुरीत नको हवी असेल तर तुम्ही आत्ता या स्टेजला तुम्ही भेंडी एका ताटामध्ये काढून घेऊ शकता. आता मी ही काढून घेते, मला जास्त कुरकुरीत नकोय म्हणून मी ही एका ताटामध्ये काढून घेते. आता ही ताटामध्ये काढून झाल्यानंतर बाकीची उरलेली भेंडी पण मी लगेच फ्राय करून घेणार आहे, जास्त वेळ लावणार नाहीये. हे बघा, ही अशा पद्धतीने मी फ्राय करून घेते. याला पण मी मध्यम आचेवरच फ्राय करून घेते. आणि ही भेंडी खायला इतकी चविष्ट लागते, तुम्ही नुसती पण खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर पण ही खायला तेवढीच टेस्टी लागते.
आता कसं लहान मुलांना भेंडीची भाजी आवडत नाही, ती चिकट होते त्यामुळे ती आवडत नाही, किंवा काहींच्या घरी भेंडी पहिल्यापासूनच आवडत नाही, म्हणजे भेंडीची भाजी किती पण छान करू देत तरी पण ती आवडत नाही. तसंच आमच्या घरीही आम्हाला म्हणजे फक्त आमच्या घरात आमच्या वडिलांनाच भेंडी खूप आवडते, परंतु मला माझ्या आईला भेंडी जास्त आवडत नाही. मग हे आम्ही असं करून खातो. आणि गॅसची फ्लेम मी आता इथे बंद केलेली आहे. हे बघा किती कुरकुरीत मस्त आवाज येतोय. आता मी ही एका ताटात काढून याच्यावर आमचूर पावडर किंवा चाट मसाला हे दोन्हीपैकी एक आहे ना, मी याच्यावर आहे ना असं मस्त स्प्रिंकल केलेलं आहे आणि हे मिक्स करणार आहे व्यवस्थित. हे बघा, हे अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे खायला तयार आहे. आता हे तुम्ही नुसतं पण खाऊ शकता, खूप चविष्ट लागतं. मी आता हे टेस्ट करून दाखवते. आहा हा, इतकं छान झालंय ना. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी AaiBabanchiTijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.